हा, मी मलाच घेणार आहे, तुझं घे बाबा. तर मम्मी पण मम्मी पण जाणार आहे बाहेर. आपांना कपडे घ्यायचे आहेत. उद्या चौदा एप्रिल आहे, तर आपाची शॉपिंग राहिलेली आहे. आपासाठी कपडे घ्यायचे आहेत, आपाला कटिंग पण करायची आहे. आणि मम्मीला तर मम्मी म्हणते मला नको लय साड्या आहेत, मी गेल्या वर्षी घेतलेली साडी मम्मीने अजून घातली नाहीये. दर चौदा एप्रिल आणि दिवाळीला मी कपडे घेत असते मम्मीला आपाला. तर मम्मीला घेतलेल्या साड्या मम्मीने अजून अंगाला लावलेल्या नाहीये. तर मम्मी म्हणते गेल्या वर्षीची मी अजून घातली नाही, तर ती ह्या वर्षी घाल ह्या वर्षी घालते, आता ह्या वर्षी मला काही घेऊ नको. आणि आपाला कपडे घ्यायचेत, मम्मीला म्हणलं आपाला घे कपडे, मम्मी जवळ पैसे दिले. आता मम्मी जाणार आहे आणि आपा पण जाणार आहेत. आपा तवर आपाचं काम चालू आहे इथं. मम्मी जरा उशिरा उठली आज, जरा सुट्टी आहे म्हणून उशिरा म्हणजे आठ वाजता उठली. तर आपाने आता बिछाना उचललाय मम्मीचा,
तरी मी सहालाच उठून बसलेली आहे मम्मी ग बसा, झोप येत नाही आपल्याला.
तरी पण सहालाच उठून बसलेले आहे. मग नुसतं लोळत बसली होती, मग तिथं झोप येत नाही मम्मीला उशिरापर्यंत.
हा.
रोजची सवय आहे ना साडेपाच पाच ला उठायचं आणि आवरून लगेचच कामाला जायचं, त्यामुळे मम्मीला काय झोप येत नाही. मम्मी सहालाच उठून बसली आहे. मग
आमची बहीण कशी झोपते बारा वाजता माहित नाही, अकरा वाजता.
हाय का मुंबईची तिची सख्खी बहीण आहे बरं का, तिने ब्लॉग बघितला ना मम्मी, बघ मग लय वरडन तुला.
आणि बघू दे बघू दे, त्यासाठीच म्हणते मी तिला कशी झोपते झोप येते
त्यासाठीच म्हणते मग मुंबईची बहीण आहे मम्मीची सख्खी ना का, मी गेले होते तिकडं, तर स्वतःच्या बहिणीला म्हणती माझी बहीण बारा वाजे तर झोपती, कशी झोपती काय माहिती. मम्मी पण लय डेंजर आहे बाबा.
तिला कळा म्हणून तर सांगितलं आम्हाला.
हाय का, तिला कळाव म्हणून सांगितलं मी. आम्ही आता चहा प्यायला घ्यायला लागले.
सुट्टी घेतले सुट्टी घेतली पण मला झोप नाही येत कधीच.
मग
सगळं आंघोळ पाणी व्हायला पाहिजे. मी अजून पण आज आंघोळ नाही केली, पण करते नंतर निवांत.
हाय निवांत आंघोळ करायची आहे मग. आणि आपा मम्मी शॉपिंगला जाणार आहे, तर आपाची कटिंग करायची आहे. मी पण जाणार आहे जरा जुडिओला, मला चप्पल घ्यायची आहे. एकच जोड चप्पल आहे ती डेली वापरायला, आणि अशी नवीन चप्पल नाही एक क्वचित घालायला, तर ती आता मी जुडिओ मधनं एखादी घेणार आहे चांगली जाऊन. मम्मीनं इथं झालेलं तर बघा पोहे बनवले तर, आणि इथं चहा बनवलेला आहे. आता चहा पहिले घेते, पहिले चहा पिऊन मला पोह्याने पित्त होते मम्मी यार, का बनवलं मला कालपासून उलटी व्हायला लागलेत, जुलाब व्हायला लागलेत. काय बोल, ह्या उन्हानं व्हायला लागले, उन्हानं पाणी पिऊन पिऊन नाही का उलट जुलाब व्हायला मला सहन होईना झालं.
उन्हानं होते ग पोह्यानं कुठं त्याला जुलाब होतंय का नाश्त्यानं?
पव्यानं पव्यानं पण होतंय मला, पवे पवे नाही ग मम्मी, पव्यानं पित्त होतंय मला बाबा खरंच.
चाल गा बस, काय बी बोलू नको खोटं. चालेल, बंद केली का गॅस? चालू कशाला केला?
नाही चालूच आहे.
कशाला?
चहा दे मला पहिले, ह्याच्यामध्ये काळा चहा पिते मी पहिलं बाबा. हा बघा दे म्हणलं मम्मीला चहा, आता मला काळा चहा पिते पहिलं.
आपा लय हुशार आहे बरं का. आपा म्हणतोय भांडी घासेल मग झोप.
<laughs> आप्पाने मम्मीला नाही का भांडी घासण्यासाठी उठवलंय, आणि मम्मी पण उठली भांडी घासून परत झोपली. कसली झोप ती उगं लोळत बसली आठ मी येईपर्यंत. मी नाईट करून आले ना, सव्वा आठला आले, साडेआठला मी मी येईपर्यंत उगं लोळत बसली मम्मी तिथं बिछाण्यावर, माहित आहे का.
ए धर चहा.
दे इकडं.
ए दीदी भजे घे, हे घे आपण.